न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत मंजूर घरकुलांसाठी लाभार्थ्यांना अद्याप संपूर्ण हप्ते प्राप्त झालेले नाहीत. विशेषतः तिसरा, चौथा आणि पाचवा हप्ता न मिळाल्यामुळे अनेक लाभार्थ्यांना घरकुल बांधकाम अपूर्ण ठेवावे लागत आहे. आर्थिक मर्यादांमुळे लाभार्थ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत असून सरकारच्या या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत घराचे स्वप्न पूर्ण होईल की नाही अशी चिंता त्यांना सतावत आहे. shrirampur शहरातील अनेक लाभार्थ्यांनी या योजनेचा लाभ घेत घरकुल बांधकामास सुरुवात केली आहे. मात्र हप्ते वेळेवर न मिळाल्याने अनेक घरकुलांचे कामे अर्धवट राहिले आहेत. घरकुलांसाठी लागणाऱ्या उर्वरित रकमेअभावी काही जणांनी कर्ज काढले आहे, तर काहींना काम थांबावे लागले आहे. या परिस्थितीमुळे अनेक कुटुंबे मानसिक आणि आर्थिक तणावाखाली आले आहेत. या समस्येची गांभीर्याने दखल घेत अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील आणि भाजपा उत्तर नगर जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच माजी नगरसेवक दीपक चव्हाण आणि माजी नगरसेविका वैशाली चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली लाभार्थ्यांसह shrirampur नगरपालिका मुख्याधिकारी मच्छिंद्र घोलप यांना निवेदन देण्यात आलं.
प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत ज्या लाभार्थ्यांचे घरकुल मंजूर झालेले होते, परंतु त्यांचे काही लोकांचे तिसरे किंवा चौथे किंवा पाचवे हप्ते गेल्या बऱ्याच दिवसापासून एका प्रलंबित होते. तर अशा लोकांच्या लाभार्थ्यांचे आम्ही आज माननीय शिवसाहेबांना निवेदन देऊन त्यांना सांगितले की भाऊ, या लोकांचे हप्ते लवकरात लवकर त्यांना देऊन त्यांचं घरकुलची जी योजना आहे ती पूर्ण करून त्यांना द्यावी अशी यासाठी आम्ही शिवना भेटलो. शिवने देखील नाही का या गोष्टीमध्ये नाही का लवकरात लवकर शासनामार्फत निधी उपलब्ध करून सकारात्मक आम्हाला नाही का उत्तर दिलं आणि लवकरात लवकर लाभार्थ्यांना त्यांचे हप्ते मिळून जातील असं आश्वासन दिलं.
न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणे, shrirampur.